प्रमाणे याही वर्षी सातपूर विभागामध्ये सार्वजनिक शिवजयंती महोत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. तिकडं अध्यक्ष म्हणून जीवन आणि उपाध्यक्ष म्हणून दीक्षाताई, कार्याध्यक्ष, अशा हे सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची निवडही या ठिकाणी सार्थकी झाली आहे. निश्चितपणे येणारा शिवजयंती महोत्सव हा मोठ्या उत्साहात मागील वर्षाप्रमाणे अधिक उत्साहामध्ये साजरा होईल, अशा प्रकारच्या या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि हे सर्वजण मिळून सार्वजनिक शिवजयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, हा महाराष्ट्राचे दोघंही आराध्य दैवत यांचा मान यानंतर कसा वाढेल आणि त्यांचं कार्यकर्तृत्वाला अधिक जोड देऊन आपण हा महाराष्ट्र अधिक मजबूत आणि अधिक पुढे कसा नेता येईल, या दृष्टीनं हा पायंडा अत्यंत महत्त्वाचा या नाशिक शहरामध्ये पडतोय. निश्चितपणे मी सातपूरकरांना या ठिकाणी धन्यवाद देईल की त्यांच्या संपूर्ण सातपूर शहर हा एकजुटीनं एक संघ या ठिकाणी अद्यापपर्यंत शिवजयंती महोत्सव हा साजरा करतोय. विविध कार्यक्रमांनी हे शिवजयंती महोत्सव साजरा होतोय. ही अभिमानास्पद बाब आहे, ही अशीच राहावी यासाठी या सर्वांना मी शुभेच्छा देतो.